कोल्हापूर जिल्ह्याचं वार्तापत्र प्रसारित करीत आहोत.
श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात कोल्हापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची कोल्हापूर जिल्ह्याला भेट, जिल्ह्यातले सागर बगाडे यांना राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार प्रदान, कोल्हापूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसला सुरुवात आणि समरजित घाटगे यांचा शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश. यासह ऐकूया आमच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या प्रतिनिधी प्रिया सरीकर यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. कोल्हापुरात श्री वारणा महिला सहकारी विविध उद्योग समूहाचा सुवर्ण महोत्सवी सोहळा आणि वारणा विद्यापीठाचं उद्घाटन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते झालं. महिला हा समाजातील महत्त्वाचा घटक आहे, त्याची उपेक्षा करून समाजाचा विकास साधता येत नाही, असे गौरवोद्गार यावेळी राष्ट्रपतींनी काढले. देशाच्या राष्ट्रपती कोल्हापूर भेटीसाठी प्रथमच आल्या होत्या. राष्ट्रपतींनी या दौऱ्यात करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीचं दर्शन घेऊन विशेष पूजा केली. मंदिर प्राकारात प्रदक्षिणा करून मंदिर पाहिलं, तसंच पुरणपोळीचाही आस्वाद घेतला. वडीलधाऱ्यांच्या आयुष्यात आनंद समाधानाचे क्षण आणण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना शासनानं सुरू केली आहे. या योजनेतील पहिली रेल्वे कोल्हापुरातून अयोध्येला नुकतीच रवाना झाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते दूरस्थ प्रणालीद्वारे हा कार्यक्रम झाला. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांची यावेळी प्रत्यक्ष उपस्थिती होती. स्वच्छता हीच सेवा पंधरवड्यात कोल्हापूर जिल्ह्यात अनेक उपक्रम राबवण्यात आले. सामुदायिक स्वच्छता, फलकांद्वारे प्रबोधन, चित्रकला स्पर्धा, आरोग्य विभागामार्फत शहर सुशोभीकरण करण्यासाठी भित्तीचित्र रंगवणे यासारखे विविध उपक्रम राबवण्यात आले. आरोग्य कर्मचाऱ्यांसाठी आरोग्य शिबिरही झाले. सध्या सर्वत्र सण उत्सवाचं वातावरण आहे. गेल्या महिन्यात गणेशोत्सव जल्लोषात साजरा झाल्यानंतर आता नवरात्रीच्या उत्सवाचं चैतन्य आहे. करवीर निवासिनी अंबाबाईची दररोज विविध रूपात पूजा बांधली जात आहे. पहिल्या माळेपासूनच देवीच्या दर्शनासाठी भाविकांनी रांगा लावल्या आहेत. अत्यंत आरामदायी, सुरक्षित आणि संपूर्ण वातानुकूलित अशा वंदे भारत एक्सप्रेसच्या कोल्हापूर ते पुणे प्रवासाचा प्रारंभ गेल्या महिन्यात झाला. कोल्हापूर ते पुणे आणि पुणे ते कोल्हापूर या मार्गावर नवी वंदे भारत एक्सप्रेस सुरू झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दूरस्थ स्वरूपात देशातील विविध मार्गांवर धावणाऱ्या नव्या रेल्वे गाड्यांना हिरवा झेंडा दाखवला. वंदे भारत एक्सप्रेसच्या शुभारंभानिमित्त या गाडीतून शालेय विद्यार्थ्यांना आणि पालकांना मिरज स्थानकापर्यंत मोफत प्रवास, उपहार देण्यात आला. कोल्हापूरच्या सागर बगाडे यांना राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार नुकताच नवी दिल्लीत प्रदान करण्यात आला. कोल्हापूरच्या सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात आपल्या कामाचा वेगळा ठसा उमटवून सर्व परिचित झालेल्या सागर बगाडे यांचा अध्यापन क्षेत्रातील प्रवास खूप खडतर आहे. सागर बगाडे यांनी अध्यापनानंतर मिळालेल्या वेळेत नृत्य दिग्दर्शनाचे धडे देत शेकडो कलाकार घडवले. त्यातून मिळणाऱ्या शुल्कातून वंचितांना मदतीचा हात देत सामाजिक जाणीव जागृत ठेवली. कलाशिक्षक सागर बगाडे यांच्या या कार्याची दखल घेत केंद्रानं राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन त्यांच्यासह कोल्हापूरचा सन्मान केला आहे. या महिन्यात कोल्हापूर जिल्ह्यात राजकारणही चांगलंच तापलं होतं. भाजपा नेते समरजित घाटगे यांनी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटात प्रवेश केला. केवळ जिल्ह्याच्याच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणातील ही मोठी घडामोड ठरली. स्वतः शरद पवार यांनी कागल इथे गैबी चौकात जाहीर सभेला हजेरी लावली आणि या ठिकाणी समरजित घाटगे यांनी पक्षप्रवेश केला. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला हा मोठा धक्का मानला जात आहे. कोल्हापूर जिल्ह्यात सप्टेंबर महिन्यात पावसानं नागरिकांची दैना उडवली. शेवटच्या आठवड्यात तर जिल्ह्यात अनेक ठिकाणी अतिवृष्टी सदृश पाऊस झाला. यामुळे भुईमूग आणि सोयाबीन पिकांचं मोठं नुकसान झालं. गगनबावड्यात ढगफुटी सदृश पाऊस झाला. या ठिकाणी तसंच जिथे जिथे पावसामुळे पिकांचं नुकसान झालं आहे अशा तालुक्यातील शेतीचे पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तर श्रोते हो, हे होतं कोल्हापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. आमच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या प्रतिनिधी प्रिया सरीकर यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं मेघना देशपांडे यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.